Only Manini my Mahanagar, आपलं महानगर, कोकण विकास संस्था आणि लायन्स क्लब ऑफ नाशिकच्या वतीनं आयोजित Modak Spardha आणि सेल्फी विथ बाप्पा या स्पर्धेच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. लायन्स क्लबच्या सभागृहामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण माझ्या मागे बघू शकतात की अ, ही जी Modak Spardha आहे त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय. खरं म्हणजे नाशिकमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय, परंतु थोडा देखील उत्साह कमी झालेला नाही. अ, महिला या ठिकाणी मोठ्या संख्येनं या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आपण बघू शकतो की वेगवेगळ्या प्रकारचे मोदक जे आहेत ते या अ, स्पर्धेमध्ये त्यांनी बनवून आणलेले आहेत. उकडीचे मोदक आहेत, तळलेले मोदक आहेत आणि केवळ मोदकच या ठिकाणी ते घेऊन आलेला नाहीत, तर उत्कृष्ट अशी सजावट देखील त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. दरवर्षी आपलं महानगर ओनली महानगर माय महानगरच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते आणि अ, वेगवेगळ्या क्षेत्रातील स्पर्धक परीक्षक जे आहेत ते या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि स्वतः ते परीक्षण करत असतात. आज देखील आपल्या या स्पर्धेमध्ये हॉटेल मॅनेजमेंट विभागाच्या एस एम आर के महाविद्यालयाच्या ज्या प्राध्यापिका आहेत वैशाली गायकवाड त्या आहेत, नमस्ते इंडियाचे अ, संचालक जे आहेत अ, सौरभ गोरे साहेब ते देखील या ठिकाणी परीक्षण करत आहेत. त्यामुळे अतिशय पारदर्शकपणे या स्पर्धेचं जे परीक्षण आहे ते या ठिकाणी होत आहे आणि स्पर्धकांकडून देखील मोठ्या उत्साहामध्ये उत्स्फूर्तपणे या स्पर्धेमध्ये अ, हे स्पर्धक जे आहेत ते सहभागी झाले आहेत. काही स्पर्धक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय सांगाल, अ, ही जी स्पर्धा होते, कसा अनुभव आहे आपला या स्पर्धेमधला?
हो, मी तर आज फर्स्ट टाइमच आलेली आहे आणि खूपच छान एक्सपिरियन्स आहे. वेगवेगळे प्रकार, सगळ्यांचं प्रेझेंटेशन खूपच सुंदर आहे. व्हॅकेशन, हॅपी व्हॅकेशनचे भालेराव सरांमुळे आम्हाला खूप छान संधी मिळाली, त्याबद्दल सरांचे खूप आभार.
निश्चितपणे कोकण विकास संस्था असेल, लायन्स क्लब असेल, हे दरवर्षी अ, my Mahanagar सोबत या उपक्रमामध्ये सहभागी होत असतात. अ, आपल्यासोबत परीक्षक आहेत, अ, प्राध्यापिका वैशाली गायकवाड मॅडम आहेत. मॅडम, अ, आपण या ठिकाणी परीक्षण करत आहात, आतापर्यंत जे परीक्षण केलं काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर उत्स्फूर्त हा जो प्रतिसाद मिळाला आहे तो खरंच वाखणण्याजोगा आहे आणि कल्पकता तर खूप चांगल्या प्रकारे इथे आहे. कोणी गोकर्णाचा वापर केला आहे, कोणी फुटाणे वापरत आहेत आणि किती प्राजक्ताची फुलांनी सजावट केलेली आहे.
खूपच मस्त प्रेझेंटेशन पण खूप छान आहे आणि अम, खूप मस्त स्वाद पण आहे.
अ, निश्चितपणे निकालापर्यंत येऊच आपण, आपलं परीक्षण होऊ द्यात. अ, मॅडमनी जसं सांगितलं की आपण जे अ, मोदकांचे प्रकार आजपर्यंत बघितले असतील, वेगवेगळ्या फ्लेवर्समधले असतील किंवा तळलेले मोदक असतील, उकडीचे मोदक असतील, त्यापेक्षा वेगळ्या प्रकारचे मोदक जे आहेत आपले कॅमेरामन यामध्ये आपल्याला निश्चितपणे दाखवतील की वेगवेगळ्या प्रकारचे मोदक या स्पर्धेमध्ये घेऊन अ, या महिला ज्या आहेत त्या अ, सहभागी झालेल्या आहेत. आणि केवळ अ, ही Modak Spardha नाही तर आकर्षक अशी सजावट देखील अ, त्यांनी या माध्यमातून अ, केलेली आहे, ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याच पद्धतीनं आपल्यासोबत नमस्ते इंडियाचे संचालक, अ, भातुकलीचे संचालक, ज्यांनी पार्सलची जी संकल्पना सर्वात प्रथम नाशिकमध्ये राबवली, म्हणजे जे आता आपण स्विगी असेल किंवा जे काही फूड डिलिव्हरी करणाऱ्या ज्या कंपन्या असतील, त्यापूर्वी नाशिकमध्ये जी संकल्पना ज्यांनी राबवली ते सौरभ गोरे साहेब आपल्यासोबत आहेत, जे या स्पर्धेचं परीक्षण करत आहेत. सर, काय सांगाल, आपण आतापर्यंत ज्या पद्धतीनं अ, या स्पर्धेमधले अ, मोदकांचे जे अ, प्रकार बघितले, काय सांगाल, कशी वाटले, क- कसा अनुभव राहिला?
अ, खूपच चांगली स्पर्धा तुम्ही भरवली आपला महानगराने, कारण एवढ्या मोदकांचे प्रकार मी आजपर्यंत, जरी मी हॉटेल इंडस्ट्रीतला आहे आणि शेफ म्हणून मी जरी काम बघतोय गेले पंधरा वर्ष, पण मोदकांमध्ये इतके प्रकार आहेत हे मी आजच या स्पर्धेनिमित्त बघतोय. मला खूप आनंद होतोय की मी आज या निमित्ताने इथे जज म्हणून आलो, तुम्ही मला बोलवलं आणि मी एवढ्या मोदकांचं परीक्षण करतोय. नक्कीच माझ्यासाठी महत्वाची बाब आहे.
निश्चितपणे सर, सर्वांचीच उत्सुकता आहे की या स्पर्धेमधून अ, नेमकं विजेते कोण ठरतंय. खरं म्हणजे हे सगळेच विजेते आहेत आपल्यासाठी, कारण अतिशय अ, सुंदर अशा पद्धतीचे मोदक जे आहेत ते या ठिकाणी अ, घेऊन हे स्पर्धक सहभागी झाले आहेत. कोकण विकास संस्थेचे आप- संचालक अ, दत्ता भालेराव सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, दरवर्षी तुम्ही आमच्यासोबत या उपक्रमात सहभागी होत असतात, आजचा अनुभव कसा आहे?
अ, आजचा अनुभव तसा म्हटलं तर खूपच वेगळा आहे. अनेक वर्षांपासून आपण ही महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी मोदक स्पर्धा स्पर्धा करत होतो, पण मला आज असं लक्षात आलं की आपल्याकडे एक जे पारंपरिक डोक्यात होतं की गुळ, फुटाणे, खोबरं, केळं ही जी गणपतीच्या प्रसादाची व्याख्या होती, तर काळानुरूप जशा आपल्या आवडीनिवडी बदलत चालल्या तशा इथे आलेल्या महिलांनी गणपतीलाही थोडीशी आपली आवड निवड बदलायला प्र प्रवृत्त केलेलं आहे असं म्हणता येईल. आणि या नेहमीच्या प्रसादातल्या जे काय आपले काही घटक पदार्थ असतात त्याच्या बाहेर नेऊन, जसं मॅडमनी सांगितलं की अगदी गोकर्णापासून तर त्यांनी पपईच्या रसापर्यंतची जी व्हरायटी ह्या ठिकाणी आणलेली आहे, निश्चितच मला असं वाटतं की हा जो उपक्रम आपण राबवतो आहे ह्या उपक्रमाच्या माध्यमातून काही नवीन स्टार्टअप चालू होऊ शकतील आणि येणाऱ्या सिंहस्थामध्ये नाशिकचे मोदक खायला, जसं नाशिकचे मिसळ खायला लोक येतात <clears throat> तर तसं नाशिकचे मोदक खायला सुद्धा लोक येतील असं मला आता वाटतंय.
निश्चितपणे सरांनी अतिशय महत्त्वाचा संदेश या माध्यमातून दिलेला आहे की ही केवळ स्पर्धा न पाहता या माध्यमातून अ, ज्या पद्धतीने आपण हे बघतोय की वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आहेत, केवळ मोदकच नाही तर यातून आरोग्यवर्धक संदेश देखील या महिलांनी या ठिकाणून दिलेला आहे आणि निश्चितपणे या माध्यमातून रोजगाराच्या संधी देखील अ, उपलब्ध होऊ शकतात.
मोदकचं स्टार्टअप या ठिकाणी सुरू होऊ शकतं. एक नवीन संकल्पना जी आहे ती भालेराव सरांनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि निश्चितपणे या स्पर्धेमधील जे स्पर्धक आहेत त्यांना देखील सांगू शकतो की आपल्या मोदकांचा या ठिकाणी रोजगार देखील या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो. एक स्टार्टअप नाशिकची जशी मिसळ फेमस आहे त्या पद्धतीनं मोदक देखील नाशिकचे फेमस होऊ शकतात आपल्या मेहनतीच्या जोरावर. आपण देखील या ठिकाणी जर बघितलं अतिशय आकर्षक अशी सजावट करून, म्हणजे मोदक केवळ आकारापुरताच केवळ न बघता त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार जे आहेत आयुर्वेदिक पद्धतीने असतील किंवा त्यातून एक आरोग्यवर्धक संदेश जो आहे तो दिला जावा या प्रयत्नातून आम्ही ही जी स्पर्धा आहे ती आयोजित करत असतो. काय सांगाल, या स्पर्धेमध्ये आपण देखील सहभागी झालेला आहात, अतिशय सुंदर अशी सजावट आहे.
या स्पर्धेला मी प्रथमच सहभागी झालेली आहे. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं होतं. इथे येऊन मला खूप आनंद झाला, कारण इथे मला खूप वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बघायला मिळाले, शिकायला पण मिळालं आणि या यातून खूप काही माणूस घेऊन जातो असं.
निश्चितपणे एक स्टार्टअप सुरू होऊ शकतं मोदकाच्या माध्यमातून. जसं नाशिकची मिसळ फेमस आहे किंवा इतर खाद्यपदार्थ असतील तसे नाशिकचे मोदकही फेमस होऊ शकतात, स्टार्टअप सुरू होऊ शकतं.
होऊ शकते अर्थातच. का प्रयत्न केला सगळ्यांनी, आपल्या ज्याचा नंबर आला त्यांनी पुढे त्यांना खूप वाव आहे त्याला पुढे जायला.
पण आपण सर्व मिळून जर प्रयत्न केला तर
हो हो नक्कीच नक्कीच नक्कीच. सगळं मिळून प्रयत्न केला तर आपणही मोदक फेमस आपलं होऊ शकतं नाशिकमध्ये पण नक्कीच.
निश्चितपणे आपण बघितलं की सर्वांनी जर प्रयत्न केले तर स्टार्टअप देखील या ठिकाणी नाशिकचं सुरू होऊ शकतं असं दत्ता भालेराव सरांनी संकल्पना मांडलेली आहे. निश्चितपणे हे स्पर्धक जे आहेत ते ही संकल्पना पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चितपणे विचार करतील. आपण आणखीनही काही मोदकांचे हे जे आहेत प्रकार आपण बघणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे विविध रंगी अशा प्रकारचे मोदक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कोणत्या प्रकारचा आहे हा?
पान मोदक आहे.
पान मोदक, पान मोदक आहे. आपण कोणते मोदक यामध्ये?
तिखट मोदक आहे. हा, हरभरा डाळीचा, म्हणजे गुजराती सेव खमणी म्हणतात.
त्याचे काय वैशिष्ट्य?
गणपती बाप्पाला हर हरभऱ्याची डाळ पण खूप आवडते, त्याच्यासाठी आपण हा प्रयत्न केला. मी
आपण कोणते?
रान रानकंद कारंदे म्हणून आहे, रानभाजी आणि मोह फुलांचे मोदक बनवले.
मोह फुलांचे मोदक, प्रथमच मोह फुलांचे मोदक जे आहेत याचे काय वैशिष्ट्य, कसे बनवलं?
वैशिष्ट्य हे आयुर्वेदिक मोदक आहे. हे यापासून शरीराला खूप फायदे होतात. उष्णता, वात, कफ, पित्त, मूळव्याध, यावर हे आयुर्वेदिक कंद बटाटा ऐवजी वापरल्यावर कोलेस्ट्रॉल कमी होतं, वजन कमी, बऱ्याचशा गोष्टींना त्याचा फायदा होतो.
खरं म्हणजे ही नवीन माहिती खरं म्हणजे आपल्या दर्शकांना देखील या ठिकाणी मिळाली की आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील हे मोदक खाणं किती आरोग्यासाठी हितदायी असू शकतं हे देखील या यांनी सांगितले. आपण काय
पंचामृताचे मोदक, गणपतीला पंचामृत आवडतं, आपण नैवेद्याला करतो, त्याचेच मोदक केले आहे पंचामृताचे.
आपण काय सांगाल?
मी तळणीचे शुगर फ्री मोदक केलेले आहेत. साखर न वापरता काळी खारीकची पावडर, सगळे ड्रायफ्रूट, मखानाची पावडर आणि पंपकिन सीड्स, चिया सीड्स, तीळ, जवस, मगजबी असं सगळ्यांचं एकत्र सारण केलेलं आहे. आणि पारीसाठी पण मैदामध्ये ग्लुटेन असतं, तो आतड्यांसाठी अतिशय घातक असतो. मग त्याच्याऐवजी आपलं गव्हाचं पीठ टाकून आणि त्यात थोडासा पालक टाकून ते अजून हेल्दी बनवायचा प्रयत्न केला आहे.
हेल्दी मोदक देखील या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत.
मी दोन मोदक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक उपवासाचा मोदक, ते कधीच आपल्याला ऐक ऐकू नाही आले अजून उपवासाचे मोदक, तर ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि औषधी मोदक तयार करण्याचा, हे खोकल्यावर उब रामबाण अं, हे आहे त्याचं सारण.
म्हणजे खोकल्यावर देखील मोदक,
हो, तर अं, असा प्रयत्न केलेला आहे मी, आता <laughs> बघू आता.
म्हणजे खोकल्यावर देखील त्यांनी सांगितलं की खोकल्यासाठी देखील उपयुक्त ठरतील अशा प्रकारचे मोदक देखील आहेत. हे देखील आपल्याला देखील पहिल्यांदाच समजतंय. आपण काय सांगाल स्पर्धेबद्दल?
तांदूळाच्या पिठीपासून उकडीचे मोदक केले. अं, त्यात अं, पंचखाद्यपदार्थ टाकले, गूळ, खोबरं, काजू, बदाम, खसखस. आणि ह्या दिवसात ते वाप अं, उकडीचं खाणं चांगलं असतं.
स्पर्धेबद्दल काय सांगाल? एकूण जी ही स्पर्धा होते, काय सांगाल? वेगवेगळ्या प्रकारचे मोदकांचे प्रकार आहेत, तुम्हाला काय?
मी मी पहिल्यांदाच पार्टिसिपेट केलेला आहे आणि अ, खरंच खूप अ, पुढे म्हणजे लेडीजला काहीतरी न्यू स्टार्टअप करायला मदत होणार या स्पर्धेतून. आणि मी हा पारंपरिक उकडीचा मोदक बनवलेला आहे. अ, सगळं माझ्या हातानेच पारी बनवलेली आहे. अ, खसखस, काजू, बदाम आणि अ, नारळ खाऊन केलेला आहे. असा माझा पारंपरिक उकडीचा मोदक आहे.
निश्चितपणे आपण बघितलं, या स्पर्धकांशी देखील आपण चर्चा केली आणि या स्पर्धेच्या माध्यमातून स्टार्टअपचे देखील एक संकल्पना पुढे आलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण बघूयात की या माध्यमातून नाशिककर जे आहेत ते मोदकसाठी देखील नाशिक प्रसिद्ध निश्चितपणे या स्पर्धकांच्या, या ज्या महिला सहभागी झालेल्या आहेत त्यांच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. आणि निश्चितपणे आपण पुढे जाऊन हे परीक्षक यामधून कोण स्पर्धक विजेते ठरतात ते देखील आता आपण बघूयात. मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.